ही डोंगर लय लांब असतो.
चकली आपली छान झालेली आहे. शाबूस तांदूळ असं चांगलं धुवून घ्यायचं. अर्धा किलो शाबूस तांदूळ चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. कडक असं गरम पाणी ओतून सकाळपर्यंत भिजायला ठेवायचं. शाबूस तांदूळ आपलं चांगलं भिजून मऊ झालेलं आहे. 1 किलो बटाटा घेतलाय. बटाटा चांगला धुवून शिजायला टाकायचा. त्याच्यामध्ये धुतलेले बटाटे टाकायचे. बटाटे चांगले मऊ शिजवून घ्यायचे कुकरला. बटाटे मस्त शिजले ते. आता हे सोलून घेते चांगलं आणि सोलल्यानंतर मग खिसणीने खिसून घेऊ. बटाटे असं खिसलं ना चांगलं मऊ पीठ होतं चांगलं, मग मस्त असं चकल्या चांगल्या पडतात, गोल गरगरीत, दाबायला त्रास होत नाही. म्हणून करताय असं खिसून घ्यायचं. त्याच्यामध्ये गाठे जात नाहीत, मग एकदम मस्त असं मऊ झालेलं आहे, त्यामुळं चकली एकदम चांगली होते. त्याच्यामध्ये असं मी 3 चमचे मीठ घालणार आहे, मिरची पावडर 1-1.5 चमचा मिरची पावडर घालायची. असं हे चांगलं मळून घ्यायचं. असं मळलं ना चांगलं मग खुसखुशीत चकली चांगली मऊ होते. आणि गरम पाण्यात शाबूस तांदूळ भिजवल्यामुळे याला जास्त मळायची गरज नाही. चकली कधी बी डबल येड्याची घालायची, म्हणजे काय होतं छान दिसते पण आणि पळते पण चांगली. चकलीला चांगलं 2 दिवस चांगलं कडक उन्हात वाळवायची, म्हणजे चांगली फुलते. आतून ओली राहिली ना तर चकली चांगली फुलत नाही.
आता ही चकली आपली बनवून झाली आणि उद्या दिवसभर चांगली वाळून द्यायची. आता आपली चकली चांगली वाळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता चकली कशी तयार झाली, चांगली एकदम पूर्ण वाळलेली आहे. ही वर्षभर राहू शकते चांगले कडक वाळवल्यामुळं. तळून दाखवूया थोडीशी.